नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा टाक आपण जर घरात आणणार असू, घरात देवघरात स्थापन करणार असू, तर घरात आणताना हा नैवेद्य आपण घरात अवश्य करायला पाहिजे. हो मित्रांनो, कारण आपल्या घरात जर कुलदेवीची मूर्ती असेल, कुलदेवीचा टाक असेल तर काही हरकत नाही. पण काही लोक असतात त्यांच्या घरात कुलदेवतेचा टाक, कुलदेवतेची मूर्ती नसते. मग ते कुलदेवतेचा टाक बनवतात, मूर्ती आणतात आणि घरात आणून स्थापन करतात. पण असं नसतं. कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा टाक आपण जेव्हा घरात आणतो बनवून किंवा कुठून तरी विकत घेऊन कुलदेवतेच्या स्थानी जाऊन काहीतरी आणतो, कोणती तरी वस्तू, तेव्हा तिचे स्वागत करावे लागते, तिचा पाहुणचार करावा लागतो आणि मगच कुलदेवतेचा टाक किंवा कुलदेवतेची मूर्ती आपल्या देवघरात आपण स्थापन करायची असते. पहिले तर कुलदेवतेच्या टाकाचे आणि कुलदेवतेच्या मूर्तीचे आपण अभिषेक करून घ्यावे. हे अभिषेक घरी न करता आपण कोणत्या तरी ब्राह्मणाकडून, भटजींकडून ते करून घ्यावे आणि त्यानंतर अभिषेक केलेली मूर्ती, अभिषेक केलेले टाक घरात आणावे. घरात आणल्यानंतर आपल्या देवघरात त्यांना एका व्यवस्थित जागी स्थापन करावे, जिथे इतर देव असतील त्यांच्याच बरोबर आपण ते स्थापन करावे. हळदी कुंकू अक्षत फुलं वाहून पूजन करावे, अगरबत्ती दिवा लावावा, आरती ओवाळावी आणि त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवावा. हा नैवेद्य गोडधोड नैवेद्य असला पाहिजे. खास करून पुरणपोळी, खिरेचा नैवेद्य, आमटी भात आणि एक मुख्य गोष्ट ती म्हणजे विड्याचे पान. कुलदेवतेला जे चालते ते म्हणजे विड्याचे पान. पुरणपोळी खीर केली आणि विड्याचे पान ठेवले तरी चालेल, पुरणपोळी गोड दूध ठेवलं तरी चालेल. फक्त गोडधोड नैवेद्य काहीतरी करून आपल्याला कुलदेवतेच्या टाकासमोर किंवा कुलदेवतेची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर ठेवून हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरादारासाठी, घर परिवारासाठी, रक्षणासाठी, प्रगतीसाठी, भविष्यासाठी, आरोग्यासाठी, आनंद, समाधान, शांततासाठी प्रार्थना करायची आहे. आणि आमच्या कुल आमच्या कुलदेवतेला प्रार्थना करून अशी प्रार्थना करायची की आमच्या घरावर तुमची छत्रछाया ठेवा, आमच्या घराचे रक्षण करा. आणि मग दररोज इतर देवतांप्रमाणे कुलदेवतेच्या टाकाचे, मूर्तीचे दररोज पूजन करायचे. नक्की कुलदेवतेचा टाक किंवा कुलदेवतेची मूर्ती प्रत्येकाने प्रत्येकाच्या देवघरात स्थापन करायलाच पाहिजे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.